तर नमस्कार मंडळी, Roman Borkar vlogच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत तुमचा मनपूर्वक स्वागत. तर फ्लिपकार्टवर नाही ना एक जाला मागवला आहे आणि ना त्याची जरा टेस्टिंग करतो. म्हणजे फ्लिपकार्टवरनं जी जाली मागवतो ना ती खरोखर चांगली असतात. बाजारात वगैरे आपण जाली घेऊन गेलो ना तर ती रेडीमेड भेटत नाहीत. तर ही आता आम्ही जी जाली मागवलो आहेत तर ती रेडीमेड आहे. 4 जाली मागवलो आहे, त्याच्यातला एक जाला आहे ना तर जरा टेस्टिंग करून नेता आहे. म्हणजे एक दोनदा टेस्टिंग केला आहे पण तेवढं का त्याचा रिपोर्ट चांगलं भेटलो नाही. तर आता सोडवलं वगैरे आणि आता परत जाता आहे जेटीवर. तर तिकडे जरा थोडंफार माशांचं ना पायराव आमागनी वाटलं होतं, तर तिकडे जाता आहे आता. हे बघा दीपराज या साईडला आहे. तर ह्या जाला आम्ही आता ना तो सोडवला, बघूया काय भेटताय काय आता. म्हणजे भेटणार गॅरंटेड, कारण उन्हाचे आहेत ना मासे जरा वर आलेले आहेत. तर चला आता जाऊया. खंय तुका झावली फाटलेली दिसली? ह्यो म्हणता झावली फाटली आहे खंय बघ, हातात घेतच तू. तर फ्लिपकार्टची जी म्हणजे जाली आम्ही मागवतो ना त्याची लिंक आहे ना बायोमध्ये दिलेली आहे, तुम्ही पण मागवू शकता अशीच जाली सेम. तर आता आलो आहे आम्ही बंदरावर. तर इकडे आहे ना दीपराज काय उतरत नाही आहे, मी उतरत आहे जाला घेऊन. जाल्यात काय ना काय भेटत आपल्याक. तर बघूया, आयज ऊन पण लय आहे. मी आणले छत्री मेन म्हणजे लगेच लगेच जाला सोडते आणि बघते काय काय भेटतंय आता. ते मासे गायब झाले रे इकडचे. तर ह्या ठिकाणी आहे ना मासे लय होते मगाशी, आता काही दिसत नाही. इकडे पण पाणी खोल आहे की?
आहेत वाटतं रे मासे.
ए इकडे पण पाणी खोल आहे की इकडे?
होय, ह्याच्या खाली आहे बघ, सिमेंट आहे ना त्याच्या खाली मासे.
हां, आणि ह्या सिमेंट आहे ना पुरा?
इथले काय मासे?
हां दिसले मासे. तर आता बघतोय, दीपराजच्या हातात कॅमेरा देतोय.
दोन जाली आणणार होते रे, खड्ड्यात असतो.
हां
दोन जाली आणणार होते. तिकडे एक मारला असता, तिकडे एक मारला असता.
इकडे कॅमेरा देतोय आणि बघतोय. तर हा बघा जाला घेऊन जाते आहे फ्लिपकार्टवरनं मागवलेला. अजून ती 2-3 आणलं असते ना तर बरा झाला असता. नवीन जी होतीत ना त्यांचा पण उद्घाटन केला असता ना तर लय बरा झाला असता असं वाटतंय. कारण इकडे आहे ना आता ती लागणार होती, तर या एकावरच काम करूक लागणार आहे आपल्या. दगडी पण इकडे लय बेकार आहे, माझू गोविंदा व्हायचो नाही तर इकडे.
ती बघ कोणतरी
हा ये खाली ये तू.
होडी होडीवालो हायते ना जाये. बघ कसं सोडताय, सोड.
चपला ना काढून ठेवतो, नाहीतर चपला पण ना चालूच नाही गेली. होय ना, इकडं ना कोण सोडू ना.
सोड कसा दा.
टाचका अडकली त्याच्यात, टाचका अडकली.
हा तो मासो तिकडे गेलो.
झाला ना गुरफटलेला आहे, त्याच्यामुळे आहे ना सोडवत येत नाही पटापट. अबो
हं लागला.
अबो जाला सोडलंय पण नाही आणि मासं लागलो बघा. अबो जाला सोडलंय पण नाही अजून. अबो अबो इकडे काय
सोड सोड पटकन सोड. त्या सोड. दान दे दा.
जाला गुरफटलाय रे का.
सोडत चल सुटात ता. वरना वरना जा. थंय भिजशील.
हा
तिकडे जा नाहीतर भिजशील थंय म्हणून.
पाणी सोडलाय.
ठेवून दे ता.
हा
ठेवून दे तसाच.
बघा इकडे लागलाय बरं माझ्या पायाखाली बरोबर, पण गुरफाट नाही रे त्याला.
कडेक टेकवून दे. कडेक टेकव. इकडे लागले आहेत मासे, 3-4 लागले.
बाबू आणलाय खाली.
नाही हे इथे मासे आहेत.
हा
हे बघ आतमध्ये मासे आहेत. ती कुर्ली पण आहे थंय आतमध्ये. ती बघ एवढी एवढी आहे.
मोठे दिसताय का? येतात काय बरं? कॅमेरा सरळ पकडून
नाही गेली ती, गेली आत गेली, नाही भेटणार नाही ती.
हा जायचं फिरवतो. वरना येऊ मी, वरना येऊ का?
कशा
डुबकव ती तिकडे डुबकव.
तिकडे नाही का आता ह्याच्यात डुबकोक लागत.
हो नको का नंतर डुबकवूया तो. ऐकलंच काय
हा आधीच 5 मिनिटं थांब, नाही तर मासवा
नाही का तिकडे लॉक करून टाकतो.
तिकडेच नाही का आता संबंध.
नाही मासे तिकडे खाली जातो. हा करा पण इकडे सगळा, तरी पण मी घुसतोय इकडे तिथे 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 तिथे. पाणी आहे ना ऐको इकडे ना बघा कराप आहे पूर्ण दगडी आहे तिकडे, त्याच्यावर ना करपा पकडतो.
ह्यो बांध आता नाही लॉक केलं तरी चालत, काय गरज नाही.
इकडे मासे लागले होते ना,
लागले हा 4-5 6 आहे.
तर हे बघा इकडे लागले आहेत मासे, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे मासे लागले आहेत तिकडे. तो बघा तिकडे एक लागलो आहे. हो बघा इकडे एक लागलो आहे, केवढा ना समजत ना. हे बघा ह्या लहान आहे, ह्या एक लहान आहे. हा बघा त्या एक लागलाय तिकडे. आता वरना आहे ना जरा डुबकवत येतोय, कुठं येतो तर बघतो
ए ह्या कोणचा काय?
हे जाला पण तसं आहे,
ए आहे ते मच्छरदाणी.
मच्छरदाणी आहे. पाणी. हे मासे बघा इकडे, हे बघा मासे बघा, हे बघा.
त्यात ज्याला इकडे सोडलं असतंस ना. हे आधी नाही तिकडे नको काय करू.
नाही जाणार आहे तिकडे जाणार. असा केला ना की मासे इकडे असतील ना ते खाली जातात.
बघू. हा बघा इथं
हा बघा सायराड आहे, सायराड इकडे बारीक, म्हणजे एवढ्या एवढ्या साईजचा तरी आहे. हा बघा
एक काम कर, ह्याच्यात ना हात घाल दगडाखाली. एखादा भेटला तर भेटला. त्या दगडाखाली हात घाल. अरे
नाही भेटणार. आई जरा काहीतरी वेगळाच भेटायचा नाही तर.
तब तब थंय मोठी लागली आहेत काय रे दोन, तिबं तिबं उडताय.
होय तर मागासच आहे का?
कडेक.
इकडे पाणी खोल आहे ना?
हा जरा असा कमरेभर आहे.
हा बघ तिकडे बघ, उडाला.
हम्म.
काढू तर बंद कर,
काय मासे दाखव
केलंच बंद की.
ना.
तर मासे दाखवते तुम्हाला किती लागले तिकडे. या बघा हे किती आहेत बघा. हे काय नाही तिकडे या चांगला लागला. हे बघा दोन चांगली लागली. हे बघा ही चांगली लागली दोन तीन मजबूत. तर आता आहेत ना ते काढून देतं, नाहीतर ते खंयतरी जायचे बिचे. इकडे तर काय नाही आहे. हा बघा इकडे आहे. हो बघा पहिली भवानी अशा तरी आहे. ह्या काढून घेतोय. बारका टिचगा, बारका टिचगा आहे ना, लय मागासपासून उडी मारत होता. हा बघा लहानच आहे. तर ते काय झालं काढून. हे बघा त्या इकडे हा बघा कालमुंडा लागलाय. हा बघा कालमुंडा आणि दोन बोयरा तिकडे. पटापट काढून घेतोय आणि गप कोणी घर घाततोय.
कालगुंड आहे ना जाल्याची लय वाट लावता. यात एक गोष्ट आहे, जाल्याची ना वाट लावून टाकता. क्वालिटी येते का सरळ इकडनं?
येता.
या हातात ना सुटला असता ना तरी मी जाऊ दिलं असतं या, पण एका चव चांगलो असता म्हणून त्याका मी आता टाकते. आता जर भेटलाय तर सोडायचा नाही. हा बघ कुर्ला बघ, कुर्ला बघ, कुर्ला बघा कसा ता. हा बघा, बोमटवायचा नाही तर मास.
एकच आहे डेंगो.
यांना माशाक खाऊ आला होता तर आपल्या तवाडकीत भेटला इकडे. तो डेंगो तोडतोय पहिलो तर माका बोमटवी द्या. आता काय करायचंय तर करू दे. जर ह्यो डेंगो राहिलो असतो ना माझा मांस बाहेर काढला नसता चांगलाच. कुर्ला अडकला ना की जाल्याची लय वाट लावून टाकता. अजून सोडव काय ना नाकी नव येता पुरूच्या पुरू. लहानच आहे, सोडू पण शकत नाही त्यात.
उभो घेऊ काय?
हा
उभो.
लय बारीक मासो आहे. माका वाटलं तो मोठो असा तिकडे मासो, पण काय तेवढं मास हवं तसं भेटलो नाही मासो. मासो सगळं ना वर गेलोय तिकडे आता. आता कॅमेरामॅन कोण आहे माहिती आहे का? दीपराज आहे, दीपराज. इकडे दगड वाटता
काय होता? कुर्ली होती असा आत.
कुर्ली नाही, कालमुंडा होता. मी असे जनावर आहे की काय तिकडे तिकडे बोवायला कुठं गेला वाटतं.
ही बघ हाय.
हा
ही बघ ह्या दगडात आहे.
ही जाली ना अडकते तिकडे. हा बघा, ह्या कालमुंडा आणि ह्या बॉयर आहे बारका, अडकलाय पुराच्या पुरा झाला त्याच्या तोंडात. ती जाली ना म्हणजे चांगली असतात, मासे लागतात एका पटापट. प्रॉब्लेम काय फक्त माहित आहे, बारीक असतं त्यामुळे ना फाटत पटकन लगेच. म्हणजे जरा काय लागला ना की त्याचा लागला वाटोळा सगळा.
आता आम्ही बास करतो आहे, ऊन पण लय आहे आणि आहे ना जाला पण आहे ना गुरफटत चाललाय जास्त. हा बघा. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका, म्हणजे असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.